काय करता हो?
हो भाऊ, काय माहिती का, मला बरेच माणसं, बाया, लेडीज वगैरे हे आंब्याचे झाडं देऊन जातात. आता त्यांनी माझ्यावर जबाबदारी सोपवली. तर माझं काम आहे की या झाडांना जागा द्यावी, जमीन द्यावी आणि यांना पहिले अगोदर मोठं करावं. माझी जबाबदारी काय, त्यांना मोठं करून अनेक लोक माझ्याकडे येतात.
बरोबर.
माझ्याशी जुळलेले आहेत. म्हणून त्यांना मी ही जागा देतो, कारण ही बाळ आहे. या बाळांना जोपर्यंत त्यांची जागा मिळत नाही, तोपर्यंत ते वाढणार नाही. बरोबर?
हा.
एक मिनिट, अजून मी येतो तुमच्याकडे. हे बघा, हे एवढे झाडं मला देऊन गेले, कोणी कोणी असंच ठेवून जातं. तर हे बघा, कोयासहित आंबे हे लावायचे असतात. हे बघा. हे असे लागले ना, तर मी त्यांना परत एक एक प्रायव्हेट म्हणजे सेपरेट करणार.
सेपरेट
काय हे सेपरेट केलं म्हणजे आंबा परत वाढतो. आता त्यांना जागा भेटून गेली, माती भेटून गेली, काय ते बिचारे वाढणार. ते लहान बाळांना आपण आपली जबाबदारी आहे. आणि मग नंतर ते मोठे झाल्यावर आपल्याला किती फळं देतील हो.
बरोबर.
तर नमस्कार मित्रांनो, मी B R Patil.
Okay.
आज मी हे झाडे लावायचं, उगवायचं, जगवायचं, द्यायचं काम करतोय मोफत. तर ही सेवा खूप मोठी माझ्या जबाबदारीमध्ये आली आहे आणि निसर्गाची ही जबाबदारी पूर्ण पार पाडायची असं माझं मत आहे. तर हे बघा, हे माती, हे झाडे, हे सगळं, हे बघा तिकडे ते आंब्याचे झाडे 25 मेला लावले, ते वाढली. काल 20-30 झाडे दिली मी लोकांना आणि परत ते शाळेत दिली झाडं. असे अनेक झाडं माझ्याकडून सप्लाय होतात आणि खूप असे लोक जुळतायत साहेब की खरंच तर ते माझी तारीफ करतायत. परंतु मित्रांनो, असं जागोजागी व्हायला पाहिजे. प्रत्येक एरियामध्ये अशी माणसं तयार व्हायला पाहिजे, निसर्ग प्रेमी, की आपला हा देश हा निसर्गमय, हिरवळमय होईल. धन्यवाद मित्रांनो.